अष्टविनायक तीर्थक्षेत्र मोरगाव इथला माघी यात्रा उत्सव हा शुक्रवारपासून सुरू झालाय. आज चौथा दिवस आहे. आज गणेश जयंतीच्या निमित्तानं राज्यभरातील भाविकांनी श्रींना स्वतःच्या हस्ते गाभाऱ्यात जाऊन जलस्नान आणि अभिषेक घालण्याची पर्वणी ठरते. दर्शन घेण्यासाठी भाविकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केलेली दिसते.
या ठिकाणी मयुरेश्वराला पाणी घालण्यासाठी सकाळी 5 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत भाविकांना संमती आहे. त्याप्रमाणे भाविक शुभ मुहूर्तावर पाणी घालण्यासाठी येत आहेत. 5 दिवस त्यांना माघी यात्रेमध्ये पाणी घालता येतं. आज चौथा दिवस आहे. उद्या देखील त्यांना 12 वाजेपर्यंत पाणी घालता येणार आहे. त्यामुळं गणेश जयंतीच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला पाणी बाप्पाला घालण्याची संधी मिळेल, यासाठी अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित आहे.
इथे आलेल्या भक्तांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी. पाहूयात.
अष्टविनायकापैकी प्रथम स्थान असलेल्या मोरगाव येथील मयुरेश्वराच्या मंदिरामध्ये मी आलेलो आहे. या ठिकाणी माघ यात्रेच्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आज माघ यात्रेचा चौथा दिवस आहे आणि आज चतुर्थी आहे आणि या चतुर्थीच्या निमित्ताने भाविकांनी या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केलेली आहे. या माघ यात्रा उत्सवामध्ये गाभाऱ्यामध्ये जाऊन जलस्नान घालण्याची पर्वणी भाविकांना मिळत असते. मोठ्या संख्येने लाखो भाविक या ठिकाणी दर्शन घेत असतात. काही भाविक आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. कुठून आलाय तुम्ही आणि आज काय आनंद व्यक्त केला?
मोरगावची पहिली यात्रा अष्टविनायक जी करतात ती सुरुवात मोरगाव पासून करायची असते आणि येताना पण इथून मग संपन्न करायची असते. इतकं सुंदर आणि छान वातावरण असतं, प्रसन्न वाटतं.
अष्टविनायक आद्यक्षेत्र मोरगाव म्हणून परिचित आहे. गुरु प्रतिपदा ते पंचमी शनिवारपासून बुधवारपर्यंत स्वहस्ते भाविकांना स्वतः मोरयाच्या गाभाऱ्यात जाऊन मोरयाला दर्शन घेता येते आणि स्वतः पाणी घालता येते मूर्तीवर. हे सर्वात अगदी सुख आणि समाधान आहे.
खूपच छान, खूपच सुंदर प्रसंग आहे हा. मोरयाचे डायरेक्ट दर्शन आपल्याला होतंय आणि त्याला स्नान घालतो आपण, हे फार महत्वाचं आहे.
खूपच आनंद झालेला आहे, समाधान झालेलं आहे, मन तृप्त झालं.
कुठून आलाय तुम्ही?
पुण्यातूनच आलं इथून आणि खूप आनंद होतोय, समाधान झालं. गणेशाचं दर्शन झालं, गणेशाला स्नान घालायला मिळालं.
इथं दर्शन मिळायला खूप खूप मोठा आनंद झाला. आंघोळ घालायला मिळाली आणि गणपतीला पाहून इतका आनंद म्हणजे न सांगण्यासारखा आनंद होतोय. असं वाटतं इथनं घरी जाऊच नाही, इथेच थांबून राहावं.
नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, मोरगाव, बारामती.